नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा घोडेगाव येथील आजचे म्हणजे दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, पाहूया आज घोडेगाव येथे कुठल्या प्रकारच्या कांद्याला कसा बाजारभाव हा मिळालेला आहे याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, आज घोडेगाव येथे एकूण एकशे एक्क्याण्णव कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला चार हजार आठशे रुपयांपासून पाच हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तर फुलगोळासहित कांदा चार हजार पाचशे रुपयांपासून चार हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मोठ्या कांद्याला चार हजार तीनशे रुपयांपासून चार हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. मीडियम साईज कांदे चार हजार दोनशे रुपयांपासून चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तर गोल्टा कांदा तीन हजार नऊशे रुपयांपासून चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. गोल्टी कांद्याला तीन हजार पाचशे रुपयांपासून तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. आणि जोड कांदा एक हजार पाचशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा घोडेगाव येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.